प्रभाग सहा मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय लाडके पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा आलेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं आपण दादांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. दादा हा वाड्या वस्त्यांचा समावेश असणारा हा प्रभाग आहे आणि खूप मोठा प्रभाग आहे आणि त्यामुळं वाडी वस्तीवरच्या लोकांना सुविधा देण्यासाठी आम्ही प्राथमिकता दिलेली आहे. या वर्षभरामध्ये बऱ्यापैकी रस्ते वगैरे देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आता काही राहिलेली कामं आहेत त्याबद्दलही आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे. आपल्याला कायम सपोर्टिव्ह असणारा हा वार्ड आहे. इथून विक्रम ताड आणि सोनुले ताई हे दोन उमेदवार आहेत, या ताई उमेदवार आहेत आणि आपले डॉक्टर आरळी साहेब. तर मी दादांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा यांनी आपल्याला दोन मिनिटं मार्गदर्शन करावं.
आज आपल्या जज जत शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे. यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. शेखरजी इनामदार आणि आपले उमेदवार रवींद्र डॉक्टर रवींद्रजी आरळी साहेब. बंधूंनो, खरोखर अतिशय चांगली परिस्थिती ह्या जत शहरामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी ह्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आम्हाला दिसते. कारण तुमच्यासारखी जनता ही निश्चितपणानं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवर विश्वास ठेवून या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मतदान करून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल अशी परिस्थिती या शहरामध्ये आहे. कारण आपण बघितलं असेल की ज्या गोपीचंद पडळकर साहेब ज्या वेळेसपासून आमदार झालेले आहेत त्यावेळेपासून वेगवेगळ्या पद्धतीचा निधी या शहरामध्ये आणून एक तुम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ते नियोजन करतायत की आरटीओ ऑफिस या ठिकाणी आलं पाहिजे की जेणेकरून जो तुम्हाला त्रास होतो सांगली शहरामध्ये तुम्हाला जावं लागतं तो तुमचा त्रास वाचणार आहे, तुमचं आर्थिक या ठिकाणी त्याला बळकटी मिळावी म्हणून ह्या शहरासाठी मोठं या ठिकाणी अभयारण्य या ठिकाणी उभं करतायत शंभर एकरामध्ये की जेणेकरून पर्यटक ह्या जत शहराकडे वळल्याशिवाय राहणार नाही. नुसतं जतच नाही तर कर्नाटक राज्यातून सुद्धा या ठिकाणी पर्यटक आल्याशिवाय राहणार नाहीत. अशा चांगल्या चांगल्या योजना आमदार साहेब या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या हाताला या ठिकाणी बळकटी देण्यासाठी त्यांच्या जोडीला नगराध्यक्ष निवडून देणं हे फार काळाची गरज आहे. या ठिकाणी सत्ता निवड निवडून येणं या ठिकाणी गरज आहे आणि निश्चितपणानं तुम्ही डॉक्टर रवींद्र आरळी साहेब आणि आपले खालचे उमेदवार सर्वच्या सर्व निवडून देऊन भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी पॅनल निवडून आणा. विकासात्मक सर्व कामं तुमच्या दृष्टिकोनातला जो जत आहे तो निश्चितपणानं या ठिकाणी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द या ठिकाणी जिल्हाध्यक्ष नात्याने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांचं नाव जत विधानसभेमध्ये, म्हणजे राज्यामध्ये पण जत विधानसभेमध्ये कुठल्या घरात माहिती नाही असं नाही. आणि ते कोणत्या अर्थाने माहिती आहे? जरा हे सगळेच कॅमेरे इकडे या, एक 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 साईड पकडा ना, एक साईड कुठली एक साईड पकडा. हा कसा बसून करतोय तो बसून कर. तर गोपीचंद पडळकरांचं नाव घराघरात माहिती आहे. ते हा माणूस राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार असल्यामुळे, मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे त्यांच्या मागे लागून निधी आणतो आणि विकासाच्या कामामध्ये मागे पडत नाही. असे गोपीचंद पडळकर इथे असताना जत नगरपालिकेच्या निवडणुकीला मला प्रचारासाठी येण्याची आवश्यकता नाही, पण पार्टीची पद्धत आहे की काही जणांनी प्रवास करावा, लोकांना भेटावं. म्हणजे एक दोन हजार कोटीची जतला पाणी नाही शेतीला आणि प्यायला, म्हणून अनेक वेळेला आंदोलन असं चालायचे की आम्हाला कर्नाटकात जाऊ दे. त्यांच्या भावना बरोबरच होत्या. त्या भावनांचा आदर राखून दोन हजार कोटीची योजना गोपीचंद पडळकरांनी सरकारच्या मागे आणली. आत्ताच मी चौकशी केली, सत्तर टक्के काम पूर्ण झालंय. हे काम पूर्ण झालं की जत तालुका हा जो दुष्काळी तालुका म्हटला जातो, जिथे पाणी नसल्यामुळे लोक वारंवार कर्नाटकात जायची भाषा करतात, तो सगळा विषय संपला. मला वाटतं की त्या एका दोन हजार कोटीची पाण्याची योजना आणणं या विषयासाठी सुद्धा तुम्ही भारतीय जनता पार्टीला या विषया या विषयानंतर तरी सुद्धा तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान केलं पाहिजे. बाकी ज्या तुमच्या रोजच्या समस्या असतात, त्याला आपण नागरी समस्या म्हणतो, रस्ते नीट नाहीत, प्यायला पाणी मुबलक नाही, प्यायला पाणी शुद्ध नाही, गटर हे अंडरग्राऊंड नाही, त्यामुळे डास होतात, रस्त्याला लाईट नाही, असे सगळे विषय नगरपालिकेने करायचे असतात. त्याला जिल्हा नियोजन आणि राज्य सरकार मदत करते. तर इथे जर माणूस चांगला असला की जो पैसे नीट मागतो, योजना ज्याच्याकडे तयार आहेत, तर मग सरकार पैसे देईल. आणि त्यामुळे डॉक्टर अरळींसारखा सुशिक्षित माणूस, म्हणजे डॉक्टर अरळींच्या दवाखान्याशी संबंध आला नाही तर कसं जत तालुक्यात माणूस आजारी पडू नका, पण साधारणतः आजारी पडलं की डॉक्टरांचा दवाखाना, असं सगळ्या लोकांशी जोडलेलं डॉक्टर अरळी नावाचं नाव, बुद्धिमान, विकासाच्या योजना आखणारे, मागे लागून निधी आणणारे डॉक्टर अरळी आता नगराध्यक्षपदाला उभे आहेत. त्यांना खालून नगरसेवकांनी साथ दिली पाहिजे. ते प्रत्येक प्रभागामध्ये पुढे गेले जाईल, प्रत्येक प्रभागामध्ये अतिशय तगडे नगरसेवक पदाचे उमेदवार उभे आहेत.
आता माझ्याकडे राज्याचं मंत्री म्हणून काम असल्यामुळे पोलिसांचं पालकमंत्री म्हणून जे मला ब्रिफिंग असतं की काय स्थिती आहे बाबा, तर त्यांचं म्हणणं असं आहे की जतमधल्या सत्तर ऐंशी टक्के जागा लागल्यातच जमा. एक वीस तीस टक्के वीस तीस टक्के जागावर अजून दोन तीन दिवस थोडा संपर्क करा, लोकांच्या मनातले प्रश्न ऐका, तर शंभर टक्के होईल. तर मी खरं म्हणजे सत्तर ऐंशी टक्के तर यांनी यांच्या कर्तृत्वाने केलं आहे, ते जे वीस तीस टक्के राहिले त्यासाठी आलो आहे, ते सुद्धा एकदा पूर्ण करून शंभर टक्के जागा बीजेपीच्या विजयी झाल्या पाहिजेत. आणि त्यामुळे कुठल्याही कामासाठी असं आहे की आम्हाला काही न करता आश्वासन द्यायचे नाही आहेत. आम्ही केलेली यादी केवढी मोठी आहे. मोदींनी प्रत्येक घराला टॉयलेट काय दिलं, प्रत्येक घरात गॅस कनेक्शन काय दिलं, प्रत्येक घरात वीज काय दिली, गरिबांना घरं काय दिली. पंच्याऐंशी कोटी लोकांना गेली काही महिने पस्तीस किलो राशन काय मोफत देत आहे. कोविड आला तर आपल्याला जगण्यासाठी औषधं, वॅक्सिन सगळं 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 मोदींनी केलं. मग करणाऱ्या माणसाने जर म्हटलं की तुमचे राहिलेले प्रश्न सोडवतो, तुमचा विश्वास बसेल की नाही, केलाय बाबा, हे करतील. आणि त्यामुळे थापाडे लोक ज्यांच्याकडे पुढचे चार वर्ष सत्ता येण्याचा काही मुद्दाच येत नाही, ते कशातून देणार आहे? काँग्रेस सत्तेत आहे, राज्यात आहे का देशात आहे, तरी कशाच्या जीवावर शब्द द्यावा की आम्ही आम्ही विकास करू? सरकार ज्याचं आहे त्यानेच म्हटलं पाहिजे ना. आणि त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पार्टीचे हात मजबूत करा. केंद्रात मोदीजी, राज्यात देवेंद्रजी आणि इथे डॉक्टर अरळी, या तिघांच्या नावामध्ये र आहे बघा, नरेंद्र, देवेंद्र, नरेंद्र. आणि त्यामुळे ही जी संगती आहे की तिन्हीकडे सरकार एक, ही संगती तुम्ही करा असं आवाहन करतो. महिलांनी तर बीजेपीला का मतदान करायचं मला कळतच नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली, लेक लाडकी आली, बचत गटाला कमी व्याजदराने पैसे मिळायला लागले, एस टी मध्ये निम्म तिकीट आलं, तुम्ही सारखं उठून बाहेर जाता काय आलं? आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकोपयोगी, लोकांना उपयोगी पडणाऱ्या योजना करणाऱ्या कमळ चिन्हाला मतदान द्या असं आवाहन करून मी माझं बोलतो.